नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे लाल कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता तेराशे पन्नास ते चौदाशे पंच्याऐंशी रुपये, सरासरी भाव होता बाराशे पन्नास ते तेराशे रुपये, कमीत कमी भाव होता अकराशे ते बाराशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती चारशे ते एक हजार पंच्याहत्तर रुपये, तसेच खाद होती दोनशे ते सहाशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती एकशे सत्तेचाळीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे पन्नास ते तेराशे पन्नास, सरासरी भाव होता अकराशे पन्नास ते बाराशे पन्नास, कमीत कमी भाव होता आठशे ते अकराशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती दोनशे एकोणऐंशी नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे पन्नास ते तेराशे सत्तर, सरासरी भाव होता अकराशे पन्नास ते बाराशे पन्नास, कमीत कमी भाव होता हजार ते अकराशे पन्नास, गोल्टा आणि गोल्टी होती पाचशे ते अकराशे पन्नास आणि खाद होती तीनशे ते पाचशे पन्नास रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती एकशे बेचाळीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता तेराशे ते पंधराशे दहा रुपये, सरासरी भाव होता अकराशे पन्नास ते बाराशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता पाचशे दोन ते अकराशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती चार हजार क्विंटल. पुढची बाजार समिती दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवारवणी येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता चौदाशे ते अठराशे सव्वीस रुपये, सरासरी भाव होता बाराशे ते तेराशे बाराशे ते तेराशे एक रुपये, कमीत कमी भाव होता हजार ते अकराशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती चारशे ते एक हजार एक्कावन्न रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती दोनशे सदुसष्ट नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता तेराशे ते पंधराशे एकाहत्तर रुपये, सरासरी भाव होता अकराशे पन्नास ते बाराशे पंचवीस रुपये, कमीत कमी भाव होता तीनशे ते अकराशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती नऊ हजार क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव उपबाजार आवार मुंगसे येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे पन्नास ते तेराशे एक्क्याण्णव रुपये, सरासरी भाव होता एक हजार पन्नास ते अकराशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता सहाशे ते हजार रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती अकरा हजार क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे ते चौदाशे चौऱ्याहत्तर रुपये, सरासरी भाव होता एक हजार पन्नास ते अकराशे ऐंशी रुपये, कमीत कमी भाव होता पाचशे ते हजार रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती तीनशे बहात्तर नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे पंच्याहत्तर ते तेराशे सत्तेचाळीस रुपये, सरासरी भाव होता अकराशे पन्नास ते बाराशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता सातशे ते अकराशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती आठशे पाच नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता तेराशे ते चौदाशे रुपये, सरासरी भाव होता अकराशे पन्नास ते बाराशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता पाचशे ते अकराशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती आठशे एकाहत्तर नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या shetkari katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.